पण आज त्यांची कमी मला प्रत्येक क्षणोक्षणी जाणवत आहे. पण शेवटी जे नशिबात असलं ते होतं आणि आलेल्या सगळ्या अडचणींना समोर जात मी ही निवडणूक लढवत आहे. आज खऱ्या अर्थानं या देशात हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आवाहन मी करत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा आणि लोकशाहीचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही जिवंत ठेवायचं, संविधान जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज कडाक्याचं ऊन आपल्या विदर्भात आहे, तरी पण सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो की एवढ्या उन्हात देखील आपला मतदानाचा अधिकार वाया जाऊ न देता प्रत्येकाने जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल मतदान हे केलं पाहिजे आणि या देशाच्या लोकशाहीत आपलं देखील योगदान हे आपण बजावलं पाहिजे.
अं, ताई, एक मिनिट, एक मिनिट, मला बोला.
क्या बोला?
हो, तुम्ही मतदान केलं आहे, काय विचार करून मतदान केलं आहे, कोणाला मतदान केलं आहे?
मी स्वतःलाच मतदान केलेलं आहे आणि माझ्या चंद्रपूर आणि आर्णी लोकसभा क्षेत्रातल्या माझ्या भाऊ बंदी भाऊ आणि बहिणींना आणि माझ्या संपूर्ण परिवारांना हेच विनंती आहे का तुमचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि माझा विजय तुम्ही पक्का करणार आहे. भरपूर मतांनी मला विजय प्राप्ती झालेली आहे. हा विश्वास आजच मला माझ्या जनतेतर्फे मिळालेला आहे.
राईट.
अ, आपल्याला मी मतदारांना, सर्व मतदारांना मी आवाहन करतोय की आपल्याला जो अमूल्य असा, ज्याची किंमतच होऊ शकत नाही असंही अमूल्य मत आणि त्याचा तो अधिकार, श्रीमंत असो वा गरीब, सगळ्यांना एकच मताचा अधिकार आहे. श्रीमंत आहे म्हणून त्याला दोन नाही, सर्वांना समान अधिकार. यासाठीच की आपण आपलं मतदान करत असताना या देशाची लोकशाही टिकावी, या देशातील सर्वोच्च असं जे संविधान आहे त्या संविधानाचं रक्षण व्हावं, जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत बोलण्याचा, लिहिण्याचे आणि संवि घ- घटनेने दिलेल्या अधिकारांचं जो संरक्षण करेल त्या संरक्षणासाठी आपलं मत आहे. हे मत काही कोण्या व्यक्तीला निवडण्यासाठी नाही, हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी आहे, तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील संविधानाचं संरक्षण होण्यासाठी, या देशाच्या अ, मूलभूत जे अधिकार जनतेला मिळाले त्यांचा त्यांचा हक्क अ, जोपासण्यासाठी मला वाटतं की आपलं कर्तव्य म्हणून हे मतदान करावं. हा मतदान तुमचा उद्याचा भारत कसा असेल हे घडविणारा, दाखविणारा मतदान आहे. तुम्ही चुकलात तर उद्या भारत कुठे असेल, हा देश कुठे असेल. त्यामुळे या मताला अनन्य असं महत्व आहे. तर आपलं मत मत दिलंच पाहिजे, पण तो विचारपूर्वक, अगदी शांतपणे आणि आपली बुद्धी शाबूत ठेवून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना, माझ्या सर्व मतदार बांधवांना, भगिनींना विनंती आहे. एक चूक देश उद्ध्वस्त करणार आहे. एक चूक आणि एक तुम्ही चूक तुमची देश उद्ध्वस्त करणार ठरेल आणि एक तुम्हाला तुम्ही तुमचं मतदान योग्य असेल तर देश घडवणाराही असेल. हा विचारपूर्वक निर्णय घ्यावा. धन्यवाद. नमस्कार.
सर, तुम्ही मतदान केलेलं आहे, अ, काय विचार होता मतदान करताना?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार प्रत्येक नागरिक, भारतीय प्रत्येक नागरिकाने पाळावा आणि हा लोकशाहीचा महोत्सव आहे. या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं सर्वांना मी आग्रहाची नम्र विनंती करतो.
हां, माझी इथली पारंपरिक पद्धत आहे की माझे सगळे सह रहिवासी सांगतात की पहिला नंबर तुमचा लागला पाहिजे. काल मी उशिरा बाहेरगावाहून आलो, तरी पण आज आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता मला इथे येता आलं. मला विलक्षण आनंद होतो आणि प्रत्येक आपल्या देशातल्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, कारण लोकशाहीचा तो गाभा आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की आमच्या कुष्ठरोग्यांनाही हा अधिकार समाज देतो आहे सध्या. पूर्वीच्या काळी त्यांना आधार कार्ड नव्हतं, आता आम्ही आधार कार्ड त्यांना मिळवून घेतलं आणि ते लोक आता मतदान करू शकतात. हा आम्हाला सगळ्यात मोठा आनंद आहे.
मी विमलबाई टेपलवार. मतदान करा, शहाऐंशी वर्षाची वय, मतदान करायला आलं, आनंद झाला.
जमल ना बस ना पाहिजा पकडू का?
नाही.
तो हात दे, हात दे.